मग भैया काय चाललंय?
काय नाही का?
काय नाही म्हणलं भावाला जरा भेटावं.
तुझं काय काम आहे?
हा.
काय काम आहे तुझं?
असलं का म्हणलं की चिडल्यावानी बोलतो रे?
तुझं काम काय सांग. काय काम असं सांग, चल लवकर निघ, इथं थांबू नको.
कामच आहे, तुझ्याच फायद्याचं काम आहे.
इथं माझा फायदा, मला फायदा कळलो कशात इथं. तो लवकर निघ, थांबू नको इथं.
आज पहिले पहिली बार मी आलो तुझ्याकडं, ते तुझा फायदा करण्यासाठी आलोय खास.
हा. काय काय फायदा करणार मला सांग तू.
हां, आता मुद्द्यावर ये.
सांग. हा, सांग.
तुझा फायदा असा आहे की तुझं हे भाजीपाला आहे हाय ह्याला जर रोज ऑर्डरी भेटल्या तर चांगलंच आहे ना?
हा. हो आहे. आहे ना. हा. हो.
आहे का नाही?
हा.
समजा लग्नाची ऑर्डर असली, कुठं कोणाच्या काह्याची ऑर्डर असली, तर हे तुझा फायदा आहे का तोटा आहे ह्याच्यात?
हो. हो. फायदा आहे ना.
हां, तर माझ्याकडं काय आहे, सध्या पाच ऑर्डरी आल्यात लग्नाच्या, मोठ्या मोठ्या आहेत एकदम.
हा. हा.
त्यांना टमाटे पाहिजेत पन्नास किलो, बटाटे पाहिजेत शंभर किलो, अं, त्यानंतर कोबू पाहिजे दीडशे किलो.
पन्नास किलो टमाटे. हा. थांब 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 एक मिनिट थांब.
हां,
बटाटे किती पाहिजे?
बटाटे शंभर किलो.
शंभर किलो.
हम्म.
हा.
त्यानंतर टमाटे पन्नास किलो.
टमाटे किती?
पन्नास किलो.
पन्नास किलो टमाटे.
हो.
टमाटे पन्नास किलो केवढे शिवायला माहिती का?
हं.
केवढे शिवायला?
केव केवढ्याची होऊ दे ना, ती लय मोठी पार्टी.
पाच हजार रुपयाचे. बरं, हां, पुढं बोल.
हां, कोबी दीडशे किलो.
शेव शेव कोबी.
हो, तो कोबी दीडशे किलो पाहिजे.
तो काय भाव माहिती आहे कोबी?
हम्म.
ऐंशी रुपये किलो.
अरे तू चिंता करू नको रे, किती झाले ते फक्त आ- मला अमाऊंट सांग.
बारा हजार. हां हां.
अं, कोथिंबीर पाहिजे.
किती?
अं, कोथिंबीर लागत नाही म्हणलं तरी शंभर किलो.
शंभर किलो.
हम्म.
हं.
अं, मिरच्या लागतील शंभर किलो.
हा.
मिरच्या शंभर किलो.
मिरच्या शंभर किलो. मिरच्या झाल्या आठ हजाराच्या. हां.
हम्म. आणि पुदिना शंभर किलो.
काय?
पुदिना शंभर किलो.
शंभर किलो पुदिना.
हम्म. अरे मोठ्या श्रीमंताच लग्न आहे.
बरं बरं, शंभर. पुदिन्याचे पैसे किती माहिती आहे का? शंभर किलोचे किती होते ना?
हम्म. अरे किती होती रे पैसे, चिंता करू नको तू.
बरं.
हम्म, किती झाले?
एकोणपन्नास हजार तीनशे रुपये.
हां, अशा पाच ऑर्डर आहेत. पाच ऑर्डरचे किती झाले?
अच्छा, बरोबर ना.
म्हणजे पन्नास हजार धर ना.
हा, पन्नास हजार.
पाच ऑर्डरचे झाले पाचा पाचा पंचवीस, दोन लाख पंचवीस, दोन लाख प- पन्नास हजार.
दोन लाख पन्नास हजार. पन्नास हजार. हो.
हां, तर मला सांग आता हे.
ह्याच्यात तुझं कमिशन किती आहे सांगा मला.
हां, आता आता शिकतो माणसात आलास.
हां.
आता ही जर ऑर्डर मी तुला दिली तर तुम्हाला कमिशन किती देणार?
हां. म्हणजे मी द्यायचं तुला कमिशन?
हम्म.
बरं, ठीक आहे. किती द्यायचं?
तू सांग ना, तू माझा भाऊ आहेस.
हां.
तुझ्यापेक्षा मी मला जास्त काही न
आता हा बघ, दोन लाख पन्नास हजाराची जर ऑर्डर जर आली तर आपण तुला देऊ समजा पाच सहा हजार रुपये देऊ समजा.
हम्म. हम्म. दे इकडं पाच सहा हजार.
हा.
दे सहा हजार.
आणि ऑर्डरचं काय मिळेल?
ऑर्डर यायच लागली ना.
मग आल्यावर बघू ना मग.
नाही नाही, घे लगेच.
काय म्हणजे म्हैस पाण्यात आणि सौदावरी करतो काय तू?
हा.
हा हा, करू नको तुला.
घे.
लवकर नाही बुट्टा नाही बुट्टा गाडी
अरे खरं म्हणा ऑर्डर आहे.
चप्पल गिरती.
लवकर निघ.
अरे येणारच का काय रे तू?
हो, निघ लवकर.
अरे अरे बाबा, माय तसल्या मायापाशी दहा आठ किती द्यायला तुम्हाला पैसे मग?
हो, निघ लवकर. काय देत नाही तुला, निघ लवकर.
दुसऱ्याकडे देऊ का ऑर्डर एखाद्याकडे?
हा दे, हा दे, चल, मला गरज नाही, निघ लवकर, चल.
जाऊ दे, मला काय करायचं. उद्या तू म्हण नको मायला भावाने भावाचा गळा कापला केसाने.
हो बाहेर. ए, जा जा.
हा, दुसऱ्याला देऊ का मग?
जा लवकर जा. हा दे.
जाऊ दे, करतो दुसऱ्या दुसऱ्याचं भलं करतो, जाऊ दे.
हा दे लवकर दे. हो, कर कर कर.
माझे लय मोठे मित्र आहेत, मला तिकडून पंधरा पंधरा हजार कमिशन द्यायला तू एक जण, पण मी आम्हाला ना ग भावाचे दोन रुपये आपल्याला चांगले आहेत.
हा. हो दे. हो दे दे.
देऊ का दुसऱ्याला?
हो दे दे.
हा हा देऊ का?
दे. दे मला तुला. हा दे.
बर.
दे.